मराठा आंदोलक राजश्री उंबरेंचं आंदोलन हे चौदाव्या दिवशी स्थगित करण्यात आलेलं आहे. दोन आठवड्यामध्ये मागण्या मान्य करण्याचं सरकारने आश्वासन दिलंय. मराठा आरक्षणाच्या लढ्याचा शेवट गोड होणार असल्याचं आश्वासन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिलंय. मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या मागणीसाठी राजश्री उंबरे या गेल्या चौदा दिवसांपासून उपोषणाला बसल्या होत्या. सरकारतर्फे केसरकर आणि पालकमंत्री अब्दुल सत्तार यांचं शिष्टमंडळ चर्चेसाठी गेलं होतं. यावेळी पुढील दोन आठवड्यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या मागण्या देखील अशाच असल्याने त्यांना सोबत घेऊन पुढील चर्चा करू आणि त्यासाठी दोन आठवडे लागणार असल्याचं केसरकर यांनी सांगितलंय.
शेवट शंभर टक्के गोड होणार आणि छत्रपती शिवाजी महाराज समोर आहे, त्यांना नमन करून सांगतो की मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची शपथ घेऊन सांगितलेलं होतं की आपण आरक्षण देणार आणि दहा टक्के आरक्षण त्यांनी दिलं, एवढा मोठा सर्वे करून.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहतोय गेले चौदा दिवस राजश्री उंबरे उपोषणाला बसलेले आहेत आपल्या मराठा आरक्षणासंदर्भातल्या मागण्या घेऊन. मात्र आता दीपक केसरकर यांनी त्यांची भेट घेतल्यानंतर आता त्यांनी आपलं उपोषण स्थगित केल्याचं समजतंय. काय अधिकची माहिती?
नक्की जान्हवी, जर पाहिलं गेलं छत्रपती संभाजीनगरमध्ये राजश्री उंबरे जे आहेत त्या मागील चौदा दिवसापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये अमरण उपोषण करताना पाहायला मिळत होतं. त्यावेळी जर पाहिलं गेलं तर त्या ठिकाणी अनेक राजकीय नेत्यांनी जे आहे भेटीगाठी देखील घेतल्या होत्या. काल सायंकाळी जे आहे ते सरकारचं शिष्टमंडळ त्यांच्या भेटीसाठी गेलं होतं. त्यांची जी मागणी आहे ती मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅझेट जे आहे ते लागू करण्यात यावं, मराठवाड्यातील मराठा समाजाच्या मुलांना शिक्षण मोफत करण्यात यावं, शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण मोफत करावे अशा मागण्या वेगवेगळ्या दहा ते अकरा मागण्या ज्या आहेत त्या राजश्री उंबरे यांनी सरकारकडे केल्या होत्या, त्यावरती त्या ठाम होत्या. त्यामुळे जर पाहिलं गेलं जोपर्यंत मराठाला मराठवाड्याला वेगळं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही असं देखील त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे मागील चौदा दिवसापासून ते छत्रपती संभाजीनगरमध्ये अमरण उपोषण करत होत्या. सतरा तारखेचा जो आहे तो अल्टिमेट त्यांनी दिला होता. सतरा तारखेला स्वतः मुख्यमंत्री जे आहेत ते छत्रपती संभाजीनगरमध्ये येणार आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन असल्याने या ठिकाणी मुख्यमंत्री येणार असल्याने आता त्यापूर्वीच जर पाहिलं गेलं तर सरकारकडून जे आहे ते योग्य पाऊल उचलण्यात येत आहे. मात्र या सरकारमध्ये जर पाहिलं शिष्टमंडळामध्ये दीपक केसरकर, अब्दुल सत्तार देखील होते.
जी
त्यामुळे जर पाहिलं गेलं मनोज जरांगे पाटील आणि राजश्री उंबरे यांच्या दोघांच्या मागण्या ज्या आहेत त्या कुठेतरी सेम आहेत आणि त्यामुळे दोघांनाही सोबत चर्चेला घेऊन जे आहे ते दोन आठवड्यामध्ये सोबत चर्चेला बसावं लागणार आहे. ज्यांच्या मागण्या आणि दोघांच्या मागण्या ज्या आहेत सेम आहे, त्यामुळे आता दोघांची चर्चा सोबत जे आहे ते मुख्यमंत्री सकारात्मक असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता मराठा आरक्षणावरती लवकरच निर्णय घेण्यात येईल असं देखील त्यांनी त्यावेळेस राजश्री उंबरे यांना म्हणलेलं आहे. त्यानंतर त्यांनी जे आहे ते आपलं उपोषण जे आहे ते अनेक मागण्या ज्या आहेत ते सरकारने मान्य करत असल्याचे सांगितल्यानंतर त्यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे.
जी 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 धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.